ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
कैलास पर्वतावर एकदा चर्चा करत असताना देवी पार्वतींनी mahaadev शिवशंकरांना एक प्रश्न विचारला, तुमचा सगळ्यात मोठा भक्त कोण? तेव्हा शंकरांनी सांगितलं, त्यांचा सगळ्यात श्रेष्ठ भक्त जर कोणी असेल तर तो आहे लंकापती रावण. राक्षस असूनही युद्ध हारल्यानंतर मरणासन्न अवस्थेत असलेल्या रावणाकडून वेदांचं ज्ञान, उपनिषदांचं ज्ञान आणि जीवनाचं गुपित समजावून घ्यावं म्हणून प्रभू श्रीरामांनी लक्ष्मणाला त्याच्याकडे पाठवलं होतं. 6 उपनिषद, 4 वेदांचं ज्ञान असल्यामुळे रावणाला दशानन म्हणत होते. असा हा रावण खूप ज्ञानी होता. या रावणाच्या नावाने कोल्हापुरात एक खूप पुरातन मंदिर आहे, जे रंकाळ्याच्या बांधकामापेक्षा सुद्धाही जुने आहे. हे मंदिर आहे रावणेश्वर मंदिर. पूर्वी इथं रावणेश्वर नावाचं एक तळं होतं, ज्याचं पाणी आटल्यानंतर इथं एक मैदान तयार झालं आणि त्याच मैदानाला आज आपण छत्रपती शाहू स्टेडियम म्हणून ओळखतो. मंदिराचा खूप सुरेख पद्धतीनं जीर्णोद्धार केला आहे. नक्षीदार असं प्रवेशद्वार आहे आणि 12 ज्योतिर्लिंगाच्या प्रतिमा इथं बघायला मिळतात. श्री भीमाशंकर, श्री रामेश्वर, श्री नागेश्वर, श्री विश्वेश्वर, श्री वैद्यनाथ, श्री ओंकालेश्वर, श्री महाकालेश्वर, श्री मल्लिकार्जुन, श्री त्र्यंबकेश्वर, श्री घृणेश्वर, श्री सोमनाथ, श्री केदारनाथ अशी ही 12 ज्योतिर्लिंग इथं बघायला मिळतात.